पुलगाव येथील स्टेशन चौकाजवळ कॅम्प रोडवरती जुनी भाजी मंडीवर तसेच इतरही ठिकाणी सकाळी नगरपालिका प्रशासनाकडून अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली. नगरपालिकेचे मुख्याधिकारी विजयकुमार आश्रमा यांचे मार्गदर्शनामध्ये ही कार्यवाही करण्यात आली. यावेळी नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी पोलीस बंदोबस्त घेऊन उपरोक्त ठिकाणी पोचले होते. जुनी भाजी मंडीवरील अतिक्रमण यावेळी काढण्यात आलं. स्टेशनजवळची भाजी मंडी नगरपालिकाने आठवडी बाजारामध्ये ज्या ठिकाणी व्यावसायिक संकुल बनविले आहे तिथे दोन वर्ष आधी थोक भाजी विक्रेते यांना देण्यात आले होते. या जागेवर भाजी विक्रेत्यांचे गोडाऊन होते. सकाळी नगरपालिका प्रशासनाने ही जागा आपल्या ताब्यात घेतली. त्यावेळी नगरपालिका प्रशासनाने या जागेवरचे सामान वाहनांमध्ये भरले व नगरपालिका प्रशासनाने सूचना देऊनही कार्यवाही झाली नव्हती, हे विशेष. सुमारे अर्धा एकराची ही जागा होती. यामध्ये पंधरा ते वीस शेड होते, ते तोडण्यात आले. राम मंदिर गॅस गोडाऊनजवळ टिबलीवाल यांचे शेत होते. ती जागा नगरपालिका प्रशासनाने कोर्टामार्फत जिंकली होती. ही जागा दोन पूर्णांक पाच हेक्टर एवढी होती. या जागेचा नगरपालिका प्रशासन ताबा घेण्यासाठी आले त्यावेळी नगरपालिका अधिकारी अमर बागरे, नगररचना अधिकारी शाहरुख शेख, अभियंता नितीन जयस्वाल, अभियंता रुपेश नवलाखे, मनोज खोडे, चंद्रकांत ईश्वरकर, सतीश मसराम, प्रज्ञा उराडे, रवी पतालिया, संजय वानखेडे आदी कर्मचारी उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.